नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज एकोणीस जुलै दोन हजार तेवीस. दरवेळेसचे अपडेट मी तुम्हाला टाकत असतो. तर आत्ता ही सध्याची परिस्थिती आपल्या बागेची आहे. हे बघा, आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आपण फोमिंग वगैरे सगळं केलं तरी बाग स्वच्छ, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं, बाग आपण जेवढं स्वच्छ ठेवू, आपणही राहत असताना बघा प्रत्येक माणसाला स्वच्छ ठिकाणी राहायला आवडतं, तसंच ह्या पिकांनाही असतंच, बरोबर ना. पिकांनाही स्वच्छ ठिकाणी वाढायला आवडतं. स्वच्छ आजूबाजूचं वातावरण जर असेल तर त्यांनाही आनंदी, ते पण आनंदी राहतात आणि त्याचा इफेक्ट हा आपल्या उत्पन्नावरती होत असतो. म्हणून बघा, हे पूर्ण मी निंदण्याचं काम आज त्याच्याचबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. पावसाळा जर असलं तर सर्वांना माहिती आहे, पावसाळ्यामध्ये तण हे उगत असतं. हे बघा, हे निंदल्यानंतर हे बघा एकदम व्यवस्थित असं झालेलं आहे, तण हे उगत असतं. बघा आता हेच ह्या बाजूला बघा, हे तण दिसतंय तुम्हाला सगळ्यांना. हे जर आपण लक्ष नाही दिलं तर आपण पेरूला जे काही खत खाद्य टाकलेलं असतं ते फास्टमध्ये हे ओढून घेतं आणि त्यांच्यासाठी हे वातावरण अतिशय चांगलं असतं. म्हणून ही बघा ही सगळी अशी परिस्थिती आहे. याच्यासाठीच आम्ही निंदणी हे चालू केलेलं आहे. हे बघा, हे असं निंदण्याचं काम आहे. आमच्याकडे सगळ्या ज्या महिला आहेत त्या आमचं निंदण्याचं काम इथं व्यवस्थितपणे करताय. निंदलं तर दोन म्हणजे एक तर ऑक्सिजन पुरवठा पुरवठा जो आहे तो मुळांना होत असतो, असा माझा अनुभव आहे. आणि बऱ्याच जणांचं म्हणणं आहे तणनाशक मारायचं, पण तणनाशक मारलेलं कधीही चांगलं नाही. काही जणांनी मारलं त्याचा इफेक्ट हा चांगला किंवा वाईट याच्यापेक्षा त्या पिकांवरती हा कोणत्या ना कोणत्या पद्धतीने हा होतच असतो. बघा, हे असं स्वतः घरी आमचं निंदणं चालू आहे. या आमच्या लक्ष्मीताईचं काम पहिल्यापासून आमच्या लक्ष्मीताईंनी साथ दिलेली आम्हाला. या लक्ष्मीताईचं काम चालू आहे. बघा, हे निंदणं जर आहे सगळं एक आणि एक व्यवस्थितपणे काढत काढत. वा लक्ष्मीताई, काय म्हणणं आहे, चालू आहे का व्यवस्थित? कसा बाग झालाय आता पहिल्यापासून तुम्ही या बागेत?
एकदम चांगला झालाय, फक्त भावाला लागू भाऊ.
हा, आता भावात भाव तर असायला पाहिजे, त्याच्यासाठीच आपण श्रावणात यायला पाहिजे ना, म्हणून आपण तशी छाटणी घेतली होती, बरोबर ना.
हा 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 हा. हम्म
एक फेब्रुवारीला छाटणी घेतली, आता अधिक मास आता चालू झालेला आहे, बरोबर ना.
हम्म
धोंड्याचा महिना चालू झाला आहे, श्रावणामध्येच आपला बाग येईल ह्याच याच्याने आपण केले.
हम्म
सध्याचा बाजार जर बघितलं तर पंचावन्न रुपये ते अठ्ठावन्न रुपये साठ रुपयापर्यंत बाजार आहे. बऱ्याच यांचे फोन येत असतात आपल्याला.
हम्म हम्म.
पण हे सगळं होण्यासाठी आता हा सगळ्यात शेवटची शेवटचा टप्पा आहे आणि ते तुम्ही ही स्वच्छता करताय, निंदायचं काम चालू आहे. हे सगळं गातपण स्वतः हाताने का काढून, हेच नाही आमच्या स्वतः मातोश्री पण स्वतः भिडून, हे बघा त्यांचं काम जोरात चालू आहे.
त्यांची साथ अतिशय महत्त्वाची आहे. बघा बरोबर चाललंय ना, पोराची हाऊस होती त्याच्यामुळं
हा मग हौस केली.
अशा पद्धतीने हे चालू आहे. म्हणून हेच आता हे तर मी सांगितलं तुम्हाला की तणनाशकाच्या बद्दल मला बऱ्याचशा शेतकऱ्यांचा फोन आला की भाऊ तणनाशक बागेला मारू का, तर माझं प्र त्याच्यावरती उत्तर होतं, कारण की मी जे पण स्वतः करतो ते टाकत असतो. मी आत्तापर्यंत कधीही तणनाशक बागेला मारलेलं नाही, बरोबर. आणि ज्या शेतकऱ्यांना तसं वाटत होतं त्यांना मी साधं सांगितलं, तुम्ही काय करा, तुम्ही स्वतः तणनाशक बागेवरती फवारा करा तणनाशकाचा. आणि तणनाशकाचा फवारा केल्यानंतर जेव्हा तुम्ही तणनाशकाचा फवारा करता तेव्हा त्या ठिकाणचं जी परिस्थिती आहे, एक आठवडा जाऊ द्या, त्या ठिकाणी कशा टाईपमध्ये तुम्हाला वाटतं की हे झाडांवरती काही परिणाम झाला की नाही, जर झाला नसेल तर तुम्ही बाकीच्या बागेवरती त्याचा प्रयोग करा. डायरेक्ट कधीही कोणत्याही बागेवरती पूर्णच्या पूर्ण बागेवरती करू नका. तो कधी पण करताना प्रयोग करा. म्हणजे मी ज्या आत्तापर्यंत करत करत गेलो ते पूर्ण प्रयोग आणि त्याचा मला चांगला इफेक्ट मिळाला आहे. तेच पद्धतीने सगळ्यांनी करा अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद सगळ्यांचे.